Audio Jungle. Audio Jungle.
Dnyanganga विद्यालय जरंडी सर्व विद्यार्थी टाटा कंपनीतर्फे आत्मनिर्भर भारत या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये साहिल युनुस मुलानी विनर, इयत्ता सहावी, पल्लवी पांडुरंग पवार इयत्ता आठवी, अनुष्का अमोल हंकारे लहान गटामध्ये दुसरा क्रमांक, मोठ्या गटामधील सानिका फडणीस शिंदे विनर, माधवी विजयसिंह शिंदे प्रथम क्रमांक, अनुष्का रघुनाथ शिंदे दुसरा क्रमांक. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. स्वागत उत्सुक डॉक्टर युनुस मुलानी, तासगाव तालुका अध्यक्ष बळीराजा पार्टी व सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ जरंडी यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
Audio Jungle.